शेगावीचे श्री संत गजानन महाराज हे कुठे प्रगटले, त्यामागची स्टोरी काय आणि ते प्रगटल्यावर पहिल्यांदा कोणाला दिसले आणि तुम्ही आता समाधी मंदिर बघितलं आणि जिथे प्रगटले ते स्थान तुम्हाला माहीत आहे काय? तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, सांगतोय. तर आज आलोय आपण शेगावमध्ये. शेगावमध्ये आल्या आल्या पहिले आपण समाधी मंदिराकडे गेलो, तिथं आपण श्री संत गजानन महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि तिथून निघालो आपण. आणि समाधी मंदिराच्या मागच्या साईडनं आहे, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती असलेलं हे प्रगट स्थान आहे. तर हे घटना घडली आहे 23/2/1878 रोजी साधारणतः 12:30च्या समयाला. देवीदास पातुरकर यांच्या घरी मुलाची ऋतुशांती होती, त्या निमित्तानं तिथे जेवणाचा कार्यक्रम सुरू होता आणि बंकटलाल अग्रवाल जे आहेत ते आणि देवीदास पंत जेवायला यायचे राहिले म्हणून देवीदास पातुरकर हे बाहेर उभे राहिले होते त्यांची वाट बघत. आणि त्यांच्या सेवेकऱ्यांना त्यांनी म्हटलं की हे दोघं जण कुठं राहिले, अजून जेवायला आले नाहीत. तर त्यांचा सेवेकरी त्यांना म्हणाला देवीदास पातुरकरांना की बंकटलाल जे आहेत सर्व देवांचे दर्शन घेत येतात, तुम्ही जेवण करून घ्या, त्यांना लय टाइम लागते, आल्यावर मग आम्ही जेवण करून घेऊ. तर तेवढ्यातच बंकटलाल अग्रवालजी आणि आपले दामोदर पंत आले आणि तेवढ्यात आले आले यांच्यासोबत बोलतच होते तर त्यांना डायरेक्ट आपले गजानन महाराज उष्ट्या पत्रावळीवर जेवण करताना दिसले, ते शीत वेचून खात होते. तर तेवढ्यातच बंकटलाल या दोघं तिघांना म्हणाले कोणीतरी सिद्ध पुरुष असावा असं बंकटलाल त्या दोघं तिघांना म्हणाले. तर दामोदर पंत त्यांना म्हणतात की हा कोणता सिद्ध पुरुष, असा कोणता सिद्ध पुरुष आहे. तर तेवढ्यातच बंकटलाल यांनी त्यांच्या जवळ गेले आणि त्यांना म्हटलं की तुम्ही हे असं कशाला शीत वेचून खाता, मी तुम्हाला चांगली पत्रवाळी आणून द्यायला लावतो आणि त्याच्यावर जेवण करा. तर गजानन महाराज बंकटलाल यांना म्हणाले की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, हे उष्ट होत नाही, हे खराब होत नाही, हे परब्रह्म आहे अन्न हे. आणि ते मग पातुरकरांच्या इथून एक पत्रावळी आणून दिली तर त्यांनी अजून तो काला तसाच केला सगळा आणि तिथून उठले आणि दामोदर पंत त्यांच्या मागच गेले आणि ते आपल्या घरासमोर ज्या सांडपाण्याच्या नाल्या वगैरे असतात तिथलं पाणी त्यांनी असंच पाणी उचललं बघा, आंजोळीत घेतलं आणि दामोदर पंत म्हणाले अरे रे हे पाणी कशाला घेता, हे तर जनावर सुद्धा पेत नाही आणि हे पाणी तुम्ही प्यायला लागले. तर त्यावर गजानन महाराज दामोदर पंतांना म्हणाले की आपलं मन जर शुद्ध असलं की कोणतंही पाणी गंगाजल आहे, आपल्या मनावर आहे ते की आपण पवित्र कुठल्याला काय मानतो असं म्हणून गजानन महाराजांनी जे आंजोळीत पाणी घेतलं होतं हे दामोदर पंतांना पाणी देखील शुद्ध दिसायला लागलं. तिथून आपली श्री गजानन माऊली निघून गेली आणि 2-3 दिवस परत बंकटलाल यांना दिसलीच नाही. आणि 2-3 दिवस बंकटलाल यांची अवस्था अशी झाली, ते तर जेवायला गेले तिथून बाकीचे, पण बंकटलाल न जेवता तिथून शोध घ्यायला लागले. आणि भक्त बंकटलाल यांची अशी अवस्था झाली की गजानन महाराजांना कुठं पाहून कुठं नाही, त्यांच्या एवढी जीवाची घालमेल झाली, त्यांना एवढी तळमळ की आपण कधी त्या सिद्ध पुरुषांना भेटतो आणि कधी नाही असं त्या बंकटलाल यांना झालं. आणि भक्त बंकटलाल पोचले, मग आले पितांबराजवळ आणि त्यांना सांगितलं सर्व घडलेली हकीकत आणि शोध कोणाचा घेताय हेही त्यांना सांगितलं. आणि त्यांना हे पण सांगितलं की भिकारी म्हणावं तर तेज राजा महाराजांचं आणि राजा महाराज म्हणावं तर उष्ट्या पत्रावळीवर समजा ते खात होते, असं काय समजावं, असं त्यांनी तिथे म्हटलं. आणि असेच नव्हे तर 2-4 दिवस बंकटलाल सैरावैरा शोधत होते आणि शोधता शोधता महाराजांचा शोध लागत नाही म्हणून असे जेव्हा त्यांना लक्षात आले तेव्हा ते शेजारच्या रामजी पंतांच्या घरी गेले. रामजी पंत देशमुख खूप वयोवृद्ध होते आणि ते चांगले धार्मिक वृत्तीचे पण होते आणि त्यांना बंकटलाल यांनी पूर्ण झालेला प्रकार सांगितला, 2-3 दिवसापासून त्यांच्यासोबत काय झालं आणि कशी योगी भेटले होते आणि त्यांचा शोध कशा प्रकारे ते घेत आहेत पूर्ण सांगितलं त्यांना. त्यावेळेस बंकटलाल यांची परिस्थिती अशी झाली होती की एखादं गाई वासरू विना जसं व्याकुळ होते, ज्यावेळेस गाईचं वासरू जसं हरवते त्यावेळेस जशी चिनभिन गाय होते त्या प्रकारे बंकटलालांची वस्तुस्थिती झाली होती आणि खूपच एवढे सैरावैरा झाले होते की काय करावं आणि काय त्यांना सूचना नाही. तर मग त्यावेळेसच समजलं की आपल्या गावामध्ये टाकळीकरांचं कीर्तन आहे शिवमंदिरामध्ये, तर तेव्हा तिथे जाण्याचे त्यांना योग आले, तर जाण्यास ते निघाले. आणि आपले पितांबर शिंपी आणि बंकटलाल मग निघाले बघा, टाकळीकरांचं कीर्तन होतं तर कीर्तनाला. आणि पितांबरांना पण ते सगळं माहिती होतं आणि त्यांनी पितांबरला पण पूर्ण प्रकार सांगितला घडलेला की कसं घडलं काय घडलं. तर पितांबर जे होते त्यांच्या पण मनात उत्सुकता झाली की आपल्याला पण योगींचं दर्शन घ्यायचं आहे, कसे असतील ते स्वामी, काय असतील. जसं पितांबरांना सांगितलं बंकटलाल यांनी, त्यांच्याही मनात खूप उत्सुकता वाढली आणि असं करता करता ते निघाले जाण्याकरिता मंदिरावर. आणि तिकडे मंदिरात पण सर्वजण तयार झाले होते, विनेकरी टाळकरी, फक्त आपल्या टाकळीकर महाराजांची वाटच बघणं चालू होती कधी येतात तर. आणि तेवढ्यात श्री बंकटलाल आणि पितांबर कीर्तन ऐकण्यासाठी महादेव मंदिरात जसे आले, बंकटलाल यांना महाराजांचा धास लागलेला होता. ते इकडे तिकडे समर्थ दिसतात का, ते योगी पुरुष कीर्तनात दिसतील अशी ते वाट पाहत होते. आणि अचानक गजानन महाराज अगदी निवांत बसलेले दिसले. मग कशाचे कीर्तन आणि कशाचं काय, मग दोघांनी धावतच महाराजांकडे गेले. श्री बंकटलालांनी तर लोटांगणच घातले. एखादा जन्माचा दरिद्री माणसाला जसा सोन्याने भरलेला हंडा दिसते किंवा खाण दिसते असं त्यांना झालं आणि मोरास जसं मेघदर्शन व्हावे तशी अवस्था त्या दोघांची झाली होती. बंकटलालाने हात जोडून नम्रतेने विचारलं, महाराज तुम्हाला काही खावयास आणू? तर महाराजांनी म्हटलं, तुला गरज असेल तर भाकरी आणि बेसन आण, पण भाकरी आणि बेसन तुझ्या घरचं नको, माळणीच्या घरातून घेऊन ये. बंकटलालानं विचार न करता असणाऱ्या माळणी काकूच्या घरी गेले आणि माळणी मावशी आहेत का घरात अशी हाक मारली. माळणी मावशी धावतच आल्या. बंकटलालांना त्यांना पाहिलं आणि त्यांना थोडं आश्चर्य वाटलं, कारण की बंकटलाल जे होते ते खूप श्रीमंत होते. बंकटलाल यांनी म्हटलं की कीर्तन आहे मंदिरापाशी, तिथे योगी पुरुष आलेले आहेत, त्यांना तुमच्याच घरचं बेसन आणि भाकरी पाहिजे. तर हे भाकरी माळणी काकूंनी भाकरी आणि बेसन माळणी काकून प्रेमानं करून दिल्या आणि भक्त बंकटलाल घेऊन आले आणि गजानन महाराजांच्या हाती दिले. गजानन महाराज भाकरी आणि बेसन खातातच काय, तर थोड्याच वेळात म्हटलं पितांबरास म्हणाले, जा ओढ्यात जा आणि माझा तुंबा भरून घेऊन ये. त्यावेळी पितांबर हात जोडून नम्रतेने म्हणाला, ओढ्यात भरपूर पाणी नाही आहे, पायाचे तळवे बुडतील एवढंच पाणी असून तेही पाणी गुरांनी खराब केलं आहे, तुंबा बुडेल एवढं पाणी नाही आहे आणि असलेलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे. तुमची जर परवानगी असेल तर मी दुसरीकडून पाणी घेऊन येऊ का? त्यावर महाराज ठामपणे म्हणाले, नाही, आम्हास दुसरीकडचे पाणी नको, ओढ्याचेच पाणी हवे आहेत आणि पाणी ओझळीने भरायचे नाही, तुंबा बुडीन असंच पाणी आणायचं. पितांबराने तुंबा घेतला आणि ओढ्याकडे निघाले. मग आले एकदाचे ओढ्यापाशी. ओढ्यापाशी आले तर बघतो तर काय, पायाचे तळवे बुडतील एवढंच पाणी. आणि महाराजांनी तर सांगितलं होतं की माझा तुंबा बुडल तिथूनच पाणी आणून, तुंबा बुडवायचा कसा आणि ओंजळीनं तर पाणी भरायचं नाही आहे. तर त्यावर पितांबर आश्चर्यचकित झाले की कसं करावं. नंतर त्यांनी काय केलं, आपण एकदा तुंबा बुडवून तर बघू काय होते. तर तुंबा बुडवला तर पाहतो तर काय आश्चर्य एवढं झालं, जिथं तुंबा बुडवायचे तिथं गड्डा पडायचा, जिथं तुंबा बुडवायचे तिथं गड्डा पडायचा. आणि पाणी बाहेर काढल्यानंतर तुंब्यातलं पाणी एवढं पांढरं शुभ्र की तिथंच पितांबरा खात्री पटली की योगी पुरुष कोणतरी आहेत आणि यांचा दिव्य चमत्कार आहे. एवढा मोठा चमत्कार पाहून पितांबर आश्चर्यचकित झाले आणि तिथूनच पाणी घेऊन महाराजांसाठी आणलं पाणी. महाराज पाणी पेले, महाराज तृप्त झाले आणि महाराजांनी आपल्या बंकटलाल यांना म्हटलं, का रे बंकटलाल, मला सुपारी दे काढून. तर बंकटलाल यांनी सुपारी काढून फोडून दिली त्यांच्या हाती आणि सोबतच 2 पैसे दिले दक्षिणा म्हणून. तर महाराज त्यावर काय म्हणाले, पैसे पाहून महाराज हसले आणि म्हणाले, अरे वेड्या, मला काय व्यापारी समजतोस काय? मला कशाला पैशाची गरज, मला पैसे वगैरे काही नको, मी तर फक्त भक्तिभावाचा भुकेला आहे, मला तुझं हे नाणं नको, मला फक्त भक्तिभावाचं नाणं हवं, हे तुझ्या जवळच ठेव, असं बोलले आणि सगळेजण कीर्तनाला निघून गेले. महाराजांनी जेवण केलं आणि महाराज लिंबाच्या झाडाखाली जाऊन बसले आणि गोविंदबुवा टाकळीकरांनी कीर्तनास सुरुवात केली. निरूपणास बुवांनी भागवत ग्रंथामधील हंसा गीतामधील 10व्या स्कंदातील श्लोक घेऊन पूर्वार्धात विशद केला, परंतु त्यांना उत्तरार्ध काही आठवेना. बुवा जरा गोंधळला. बघताच महाराजांनी उत्तरार्ध म्हणण्यास सुरुवात केली. गोविंद बुवांचे लक्ष लिंबाच्या झाडाकडे गेले आणि बघताच तो काय सतेज क्रांती, मनोहर दृष्टी स्थिर, निजानंदी रंगलेले पुरुष, योगी पुरुष पाहिल्यावर बंकटलाल आणि पितांबरास शिवाच्या मंदिरामध्ये घेऊन या त्यांना, अशी आज्ञा टाकळीकरांनी दिली. आणि भक्त पितांबर आणि बंकटलाल गेले तर महाराज त्यांच्यासोबत आले नाही. तर मग टाकळीकर महाराजच साक्षात लिंबाच्या झाडाखाली गजानन महाराजांजवळ आले आणि त्यांना म्हटलं की तुम्ही मंदिरामध्ये चला, तुमचं इथं बसणं बरं नव्हे, कारण की मंदिरात जर देव नसला, घरात जर घरातला माणूस करता नसला तर घर कसं खायला उठतं, असं मंदिराची दशा झाली आहे. त्या कारणानं तुम्ही मंदिरात चला. पण महाराज काही त्यांचं ऐकून घेत नव्हते. त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून विनंती केली, आपण साक्षात शिवाचे अवतार आहात, चला आपण मंदिरात चला.
टाकळीकर महाराजांनी श्रींला म्हटलं की आमचे पूर्वजन्मीचे सुखरूप की तुमची आणि आमची भेट झाली, साक्षात शिवाचे चरण दृष्टीस पडले आणि माझ्या कीर्तनाला फलप्राप्ती झाली. जेव्हा गुरुमूर्ती तरी आपण आता मंदिरात चलावे असा बुवांनी फारच आग्रह केला. आणि महाराज म्हणाले, गोविंदा, अरे तुझ्या बोलण्यात एक वाक्य ठेव. तू आताच कीर्तनात सांगितलं की जडी तडी काठी आत बाहेर चहूकडे ईश्वर ओतप्रोत भरलेला आहे, मग मंदिरात चला असा हट्ट का करतोय? जे आपण दुसऱ्याला सांगतो त्याचप्रमाणे आपण पण वागायला पाहिजे. गजानन महाराजांनी टाकळीकर महाराजांना म्हटलं, जा तू कीर्तन आता चालू कर. आणि महाराजांनी कीर्तन चालू केलं आणि म्हटलं की आता तुमचं शेगाव शेगाव राहिलेलं नसून हे पंढरपूर झालेलं आहे आणि अख्खं विदर्भ आपलं विदर्भाचं पंढरपूर म्हणून शेगाव ओळखल्या जाईल आजपासून. तेव्हापासून आपल्या शेगावचं पंढरपूर झालेलं आहे आणि आपल्या विदर्भाचं पंढरपूर म्हणून शेगाव ओळखल्या जाते. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या गजानन बाबाची माहिती लोकांना कळू द्या की कशा प्रकारे शेगावचं पंढरपूर झालं हे लोकांना माहिती होऊ द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.